Hi guys, good morning. मी स्वाती. सो आता आम्ही चाललेलो आहोत गावाला, माझ्या माहेरी आणि म्हणजे गोंच्या सासरी. आणि आम्ही आता आलेलो आहोत CSTला मच्छी घेण्यासाठी. गावाच्या लोकांना मच्छी भेटत नाही म्हणून मग माझे घो मच्छी घेऊन चालले आहेत. घो घो कुठे चाललोय?
गावी चाललो आपण आता.
अच्छा, आणि हे काय एवढं गतुडं आणलंय?
ओले बोंबील, ओले बोंबील.
काय आणलंय? अच्छा, ओले बोंबील. अच्छा, बघा इथं किती गोंधळ चालू आहे.
ओरडा ओरडा चालू आहे. हा, हे दे बाळा.
ओरडा ओरड ओरडा ओरड चालू आहे. गोंची तयारी चालू आहे. बॅग इथे ठेवणार आता. नाही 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 नाही, नको नको नको, मी घेते मागं. मागं घेते ना पिल्लू. गोंची तयारी चालू आहे. चला तर मग जाऊया आपण गावाला. छोटीशी ट्रिप आहे, मस्त एन्जॉय करत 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 करत.
बोल ना.
तर आता आम्ही चाललो पेट्रोल भरायला. कुठपर्यंत आलो बाळा?
आलो मुरबाडला आलो.
पेट्रोल पंप पण बंद असतात. आम्ही आलो पण परत चाललो विदाऊट पेट्रोल भरलेलं.
गाडी बंद पडू.
बापरे, असं बोलू नका. किती पेट्रोल आहे? एवढंच पेट्रोल आहे.
हा, गाडी बंद पडू शकते पुढं. आता पुरा मोड बराच आहे.
आई शपथ, आता घाट लागणार आहे आणि आमच्या गाडीत पेट्रोल.
नाही, मुरबाड आहे ना पुरा पुढं आहे, मुरबाड आहे बाळा.
अच्छा, मुरमाड आहे का पुढं? ठीक आहे ठीक आहे, आहे आहे मुरमाड आहे. तोपर्यंत आमची गाडी गेली पाहिजे मुरमाड पर्यंत. मध्ये जर बंद पडली तर बाबा द्या धक्का. डोंगराचे अडून एक बाई चांद कोला. किती कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे सगळीकडे, पूर्ण रस्त्याला कन्स्ट्रक्शनचं. तर फायनली पेट्रोल पंप भेटलेला आहे. हो, पेट्रोल पंप आहे बघा पुढे. भेटलाय भेटलाय. हा, फायनली भेटलाय पेट्रोल पंप. गो, पेट्रोल पंप भेटला. किती पेट्रोल आहे?
आता 200 ml असेल, 100-200 ml.
हा, हा, पूर्णच खाली गेली होती,
तेच बोलले आता एवढ्या बसून पण गेली.
पूर्णच बंद झाली होती. झालं गो पेट्रोल भरलं? झालं? हा बाबा, किती पॅक केलंय हो?
हा, जरा पाणी पण पडतंय.
कुठे पाणी पडत आहे?
बर्फ आहे ना, बर्फ आहे, मच्छी टाकली याच्यात, बर्फ केलाय.
अरे वा, किती वेळ राहिली?
काय नाही, आरामात बर्फ भरपूर केलाय.
किती वेळ लागला आता आपल्याला?
11:20 झालेत, आपण पोचू 3:30ला पोचू आपण.
3 वाजेपर्यंत.
खाऊन पिऊन आपण 3ला पोचू.
ठीक आहे, चला.
आपण मध्ये थांबू नाश्ता करायला, म्हणजे आपण जे जेवण आणले त्यासाठी. आपण निघू. पेट्रोल फुल भरलेलं.
मी बसते एक हाताने फक्त.
चल बस. चला मग आता जाऊ आता पुढे. 3 तास लागले जावा पोचायला. चला मग आता ठीक आहे.
चला अहो, चला
मॅप सेट केलेला आहे मी. कळंब 105 किलोमीटर सांगताय. 2 तास म्हणजे आपण 2 वाजता पोचू, म्हणजे 3ला पोचू पकडून. चला चला मग.
चला.
इकडे कुठे गो? आहो इकडे कुठे?
आता आपण थोडासा खाऊया काहीतरी,
काय बोलताय?
थोडा काही खाऊया.
बापरे. तर जेवणासाठी आपण या व्ह्यूला आलोय.
व्ह्यू बघ किती व्ह्यू मस्त आहे. व्ह्यू बघ,
गो बर्फाचं काय झालंय अहो?
काय नाही, मेल्ट होत आहे.
हे पाणी म्हणजे बर्फ आहे त्याच्यामध्ये पाणी मेल्ट झालंय. राहतील ना फिश? बापरे, किती किलो मच्छी घेतली?
बर्फ भरपूर आहे, 5-6 10 किलो.
आणि आपण आता म्हणजे कोणासाठी घेतली एवढी 10 किलो?
आपल्या घरी खायला, गावी, तुझ्या तुझ्या घरी खायला.
बापरे, 10 किलो सासरवाडीसाठी 10 किलो. असं जावय सोन्यासारखा जावय.
चला चला जा. आणि इथं आपला डब्बा काढला पटकन, भूक लागली जाम.
भेटेल का कुठे? डबा काढा, डबा काढा. त्या बॅगेमध्ये नाही गो, त्या बॅगेत बॅग घ्या ना, बॅग घ्या एक.
मग ये इकडे तू.
ती बॅग इकडे घ्या म्हटलं.
चावी बंद कर.
आता टिफिन आहे बॅगेमध्ये,
काय आणले खा डब्याला?
शेंगदाण्याची चटणी. मी ओपन करून दाखवते ना, तुम्हाला दिसेल.
दोन चपाती.
ओपन करते मी, मग तुम्हाला समजेल की मी नाही तुम्ही कहाणी किती स्वच्छ जागा. वाव, किती भारी व्ह्यू आहे बघा, छान वाटतंय. वाव, एकदम प्रसन्न वाटतंय. malshej ghat आहे ना हा बाबू? malshej ghat आहे. वाव, खूप छान.
malshej ghat आहे, डायरेक्ट दरी आहे, पण कचरा बघा किती इथे, बापरे.
हे सगळे पर्यटक आहेत, जे पर्यटक आहेत ना इकडे येऊन खातात वगैरे. किती मस्त प्लेस केलाय. खायचं आणि इकडे टाकायचं, एवढा घाणेरडापणा. असं प्लीज असं करू नका. बघा पत्रवेळा वगैरे आहेत बघा, असं प्लीज करू नका.
हो
अशा एवढा छान पर्यटक स्थळामध्ये ना असं घाणेरडा पण करू नका. खा, गाडीमध्ये येता कुठेही येता बॅग असते, कचरा कॅरी करा स्वतः तुम्ही, डस्टबिन मध्ये टाका.
चला चला, मग आता आपण नाश्ता करू, जेवू, आपण जेवूया, नाश्ता पण करूया.
चला
लागली आहे
चला, आता गोंना भूक लागली आहे. आणि ही शेंगदाण्याची चटणी आहे. फॉल पेपरमध्ये मी चपात्या आणल्यात. आपण आधी हा म्हणून तर असं केलं.
तर फॉलोच निघालाय.
बापरे, शेंगदाण्याची चटणी हालत. बाईकवरती आलोय ना आपण, ह्याच्यावरतीच ठेवू फॉल पेपर असं काढून.
वाढ फॉल पेपर नाही तो फॉईल पेपर आहे.
फॉइल पेपरमध्ये चपात्या आणल्यात.
हा,
डबल. थांबा थांबा जरा, कशी ठेवू खाली? एक मिनिट पकडा जरा. असं धरल्या चपात्या आणि ही शेंगदाण्याची चटणी आहे.
अरे वा,
वाव, म्हणजे अशा ठिकाणी खायला मज्जाच. चप्पल वगैरे काढायची मस्त. चपातीचा घास घ्यायचा आणि ही घ्यायची शेंगदाण्याची चटणी. अहो
खा तू.
मिरचीचा ठेचा, चपाती, भाकर असेल तर बेस्ट वाटलं असतं ना अशा व्ह्यू मध्ये. बापरे किती छान.
घरातलं खायला आवडतं. सो आम्ही काय आणलं बघा, ही शेंगदाण्याची चटणी आहे, होऊ शकता, घेऊ आपण साईडला. हो हो, मग एकदम सिम्पल रेसिपी, आपलं लसूण, मीठ आणि मिरच्या आणि शेंगदाणे मस्तपैकी होऊ शकता. आणि आपल्या चपात्या, चपात्या भरपूर आणल्यात रे.
मग
आता चपाती, ही आपली चटणी बघा, हे असं खाणं. एकदम पौष्टिक खाणं पाहिजे, खूप भारी आहे.
घरचं खाणं चांगलं आहे की हॉटेलचं?
ऑब्विसली यार, घरचं खाणं चांगलं असतं.
बघा किती छान, विदाऊट म्हणजे फ्री ऑइल आहे, ऑइल एवढं नाही आहे त्याच्यामध्ये, नॉर्मली भाजली आहे.
ऑइल असं तर काय आलं, पण घरचं खाणं आहे ना, ते महत्वाचं आहे. आणि चटणी भाकर कुठे पण चालतं आणि भारी लागतं खायला.
आणि तेही अशा व्ह्यू मध्ये. वाव, हे बघा.
आणि काही माकडं पण येतात हा. तर आता आम्ही एन्जॉय करतो.
चला
काय त्यांना गाडी भेटली?
चला आता हो, त्यांना गाडी भेटले, ते गेले. चला आता गो, आवरा पटकन. झाले आमचा नाश्ता वगैरे, जेवण वगैरे. भारी चटणी भाकर अशा व्ह्यू मध्ये खायला, बापरे भारी वाटलं.
कोण काय असं काय नाही.
चला नवऱ्याने गाडी काढली आहे, काढा ना रस्त्याला लावा.
चल बस.
चला लागली रस्त्याला. चला तर मग आपली ट्रिप परत एकदा जेवण चालू झालेली आहे मस्तपैकी. आता माळशेज घाटाचा व्ह्यू खूप छान येतोय, बघा तुम्ही बघू शकता किती भारी व्ह्यू आहे बघा ना. तर फायनली आम्ही आमच्या गावामध्ये आलेलो आहोत आणि हे आमचं दुकान आहे. <laughs> मामा कसे आहेत मामा? <laughs> येतोय लगेच घरी? चला गाडी आणायचंय, जाऊ जरा शटर खाली करू लागा.
हा, थांब थांब, दोन माणसं पाहिजे.
<laughs> आता आपलं दुकान बंद होणार आहे.
नारळ पकड, नारळ पकड. हा, केलं का फिक्स केलं?
नीट केलं, नीट केलं खरं. तर आपलं दुकान बंद झालंय, आता मामा पण येणार आहे आपल्यासोबत.
बस अरे पडन खाली.
नाही पडणार. चला. हे माझे मामा आहेत आणि आता आम्ही घरी चाललोय. आमचीच वाट बघत होते.
छोटा मामा, छोटा मामा.
माझे मोठे मामा आहेत, आमचीच वाट बघत होते वाटतं. हे माझं गाव आहे. आता खूप डेव्हलप झालंय गावामध्ये पण, बंगलोज वगैरे बांधतात, बघू शकता. वाव.
रोड पण झाला.
हा रोडचं काम चालू आहे. तर हे माझं गाव आहे आणि आता आपण चाललोय आता घरी. शेतामध्ये आमचं घर आहे पुढं हे. आणि हे जे आपण दाखवलं हे गाव आहे, मूळ गाव, आणि आम्ही शेतामध्ये राहतोय. रस्त्याचं पण काम चालू आहे, बघू शकता. म्हणजे हळूहळू आता गाव साईडला पण डेव्हलपमेंट चालू झाली आहे. फायनली माझं घर येत आहे आणि ह्यांची सासरवाडी गावची. इथे शेततळ आहे, माझ्या मामांनी केलेलं शेततळ आहे पाण्याची साठवणूकसाठी, बघू शकता. आणि एवढं मोठं हे चिंचेचं झाड आहे आमचं. मी लहानपणापासून बघत आले या चिंचेच्या झाडाला. हे आमचं शेळ्यांचं आहे. मी माझं दाखवेल व्लॉग मध्ये, शेळ्या गाया पाळल्या माझ्या बाबांच्या. हे माझ्या शेळ्यांचं घर आहे आमचं. हे आमचं जुनं घर आहे मातेचं. आणि हे एवढं मोठं आमचं घर, मला खूप आनंद होतोय. मी माझ्या घाटी माझी मोठी मामी, मोठी मामी, मोठी मामी बसलेली आहे सर्वप्रथम. हे आमचं घर. हा, कांदे लावले आजींनी.
अरे हा रे.
बापरे. सर्वप्रथम छोट्या बाळाचं, छोट्या वासराचं.
हळूहळू. अरे हे पहिले पकड.
वाव. तर हे माझं गाव म्हणजे यांची सासरवाडी.
चल. अरे हे पहिले हे घे.
अरे देवा, पडलं, अहो पडलं सगळं.
सगळं पडलं.
बापरे. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या म्हणजे यांच्या सासरवाडीमध्ये. हे आमचे शेत आहे, इथे ट्रॅक्टर आहे माझ्या मामांचा. आणि हे माझ्या मामांचं घर. मेहंदी लावलेली मामी, उद्याची तयारी चालू आहे. वाव. आणि बापरे, जेवण चाललंय का? जेवणाचं काम मामी, जेवणाचं काम चाललंय. ही मम्मी, आजी, आजी हाय करा, हाय. उद्याच्या सेलिब्रिटी. तिकडे एक आजी आहेत. आणि हे बुकट, बापरे, उद्याची तयारी पण जोरात दिसते. किचन मध्ये कोण आहे? बापरे. चला चला, आता जेवणाचा बेत चालू आहे इथे. मोठे छोटे मामा कुठे आहेत? अच्छा, ऑफिस तयारी आहेत. तर तुम्ही कंटिन्यू वॉच ठेवा. नेक्स्ट पुढे अजून दाखवते मी तुम्हाला माझे आजोबा वगैरे. तर पण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बाय.